सध्या पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा शोध एनआयए करते आहे, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, आणि त्यांच्या हातात अनेक महत्त्वाची बातमी आलेली आहे. एक तर दहशतवाद्यांकडे पुरेसं अन्नधान्य होतं, त्यांच्याकडे तंत्रज्ञानाने सज्ज असे सॅटेलाईट फोन होते, ते वापर करत होते चीनी ॲप्सचा वगैरे. तर या सगळ्याचं आपण विश्लेषण कसं करतो? सर्वात पहिले लक्षात असायला पाहिजे की दहशतवादी हे लष्कर ए तोयबाचे होते आणि आयएसआय आणि पाकिस्तानी आर्मी त्यांना कोऑर्डिनेट करत होतं, याच्याविषयी कोणाच्याही मनात काही शंका नको. परंतु जे पुरावे आपल्या हातात आलेले आहे, हे पुरावे आता आपण जगाच्या समोर मांडायला पाहिजे, ज्यामुळे पाकिस्तानला दहशतवाद वाढवणारा देश म्हणून सगळ्या जगाच्या समोर त्यांना मांडता येईल. याच्याशिवाय इतर महत्त्वाची गट अशी आहे की याच्यामध्ये त्यांचे जे हँडलर होते ते पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये होतं, ते त्यांना सतत सूचना देत होते की तुम्ही काय करायचं, तुम्हाला कोण धान्याची मदत करेल, कोण तुमचं ॲम्युनिशन कॅरी करेल, कोण तुमचं गाईड करेल. आणि हे सगळं अशा फोनच्या मदतीने केलं जात होतं की जे फोन भारतीय नव्हते, जे फोन चीनी होते आणि एन्क्रिप्टेड होते, त्यामुळे त्यांना शोधणं हे फारसं कठीण होतं. शिवाय जे मॅप पण जे वापरत होते ते सुद्धा चीनी बनावटीचे होते. तर याच्यामुळे एक ओव्हरग्राऊंड वर्कर्सची मोठी लिस्ट तयार झालेली आहे आणि या सगळ्यांना आता पकडण्यात येईल आणि त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल. तर मला खात्री आहे की यामुळे थोडं जे दोषी आहेत त्यांना पकडण्यात आपल्याला मदत मिळेल. परंतु याशिवाय आपण चीनच्या विरोधात सुद्धा मोठी कारवाई करायलाच पाहिजे.